श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी Vlogमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान शुभ जावो आणि तुमच्या मनातल्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या आपल्या स्वामी महाराजांच्या कृपेने लवकरच पूर्ण होत हे स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मैत्रिणींनो, येत्या एकतीस मार्च रोजी आहे आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. आता प्रकट दिन दिनाच्या निमित्तानं सगळे स्वामी भक्त कुठल्या ना कुठल्या पद्धतीच्या, कुठल्या ना कुठल्या प्रकारच्या स्वामी सेवा कशा करता यावेत यासाठी व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असतात. आता आपल्याला सगळ्याच गोष्टी माहिती नसतात, पण जितक्या काही गोष्टी आपण पाहतो त्याप्रमाणे आपण सेवा करण्याचे करण्याचा प्रयत्न करतो. आता सगळ्यांनाच स्वामी सेवा ही करायची असते, परंतु प्रत्येकाला तेवढा वेळ असेल असंही नाही. आता कुठलंही स्वामींचं पारायण असो किंवा गुरुचरित्राचं पारायण असो, याच्यासाठी ठराविक वेळ हा आपल्याकडे असावाच लागतो. आता सगळ्यांकडे जसा वेळ असेल असं नाही. त्यासाठीच मी कालसुद्धा एक छान व्हिडिओ तुमच्याशी शेअर केला आणि आजसुद्धा अगदी प्रभावी अशी सेवा तुमच्याशी मी शेअर करणार आहे. ही सेवा प्रत्येकाने रोज जरी केली तरीसुद्धा याचे भरपूर लाभ तुम्हाला मिळणार आहेत. परंतु रोज करणं शक्य नाही, अशांसाठी किमान अकरा किंवा एकवीस दिवस किंवा सात दिवस तुम्ही ही सेवा नक्की आवर्जून करा आणि नक्कीच याचे शंभर टक्के तुम्हाला लाभ हे होणार आहेत. तर कुठल्या आहेत हे ह्या सेवा, ह्या आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. अगदी पाच मिनिटांची सेवा आहे जी माझ्या घरामध्ये रोज होत असते, ते तुम्हाला आज मी शेअर करणार आहे. खूप साधी, सोपी आणि अगदी पाच मिनिटात होणारी आहे. त्यामुळे कुठलाही स्वामी भक्त ही सेवा करू शकतो. या सेवेचे फाय फायदे जे आहेत ना, तर ते अगणित आहेत. आता समजा तुम्ही खूप भयान भयानक परिस्थितीमधून जात असाल, खूप संकटं तुमच्यावरती असतील, म्हणजे ते आर्थिक असो, शारीरिक असो, मानसिक असो, तर अशांसाठी प्रत्येक अडचणीतून मुक्त करणारा करणारी ही सेवा तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर कुठली आहे ही सेवा, कशा प्रकारे करायची, त्याचबरोबर कुठले नियम पाळायचे, ह्याची सविस्तर माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगेलच, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर गुरुचरित्राचीच ही सेवा आहे. आता तुम्हाला कुठली सेवा करायची आहे, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुरुचरित्रातील चौदावा आणि अठरावा अध्याय तुम्हाला रोज अकरा दिवस, एकवीस दिवस पठण करायचं आहे. आता चौदावा आणि अठराव्या अध्यायाचे जे महत्त्व आहे हे खूप आहे. गुरुचरित्रातील चौदावा अध्याय वाचल्याने सर्व संकट दूर होतात असं मानलं जातं. या अध्यायात गुरु नृसिंह सरस्वती यांनी त्यांचे शिष्य सायंदेव आहेत ना, त्यांना भयानक अशा परिस्थितीतून बाहेर काढलं होतं आणि त्यामुळेच हा अध्याय वाचल्यानं कुठल्याही सुटत नसलेल्या अडचणीतून आपण मुक्त होऊ शकतो. आता गुरुचरित्र अध्यायाचं खूप महत्त्व आहे. या अध्यायाचं वाचन केल्यानं सर्व संकटं दूर होत असतात. त्यामुळे या अध्यायाचं वाचन आवर्जून करा. आपण संसारिक माणसं आहोत, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कुठल्या ना कुठल्या प्रकारच्या ह्या अडीअडचणी असतात आणि हा गुरुचरित्राचा चौदावा जो अध्याय आहे तो तुम्हाला सगळ्या प्रकारच्या संकटामधून बाहेर काढू शकतो. आता तुम्हाला अठराव्या अध्यायाविषयी थोडीशी माहिती मी तुम्हाला सांगते. गुरुचरित्राच्या अठराव्या अध्यायाचं महत्त्व म्हणजेच गुरुच्या आशीर्वादानं आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होत असतात. या अध्यायात गुरुच्या भक्तांनी गुरुच्या कृपेनं आपल्या मनोकामना पूर्ण केल्याच्या कथा तुम्हाला वाचायला मिळतील. जर तुमच्या घरामध्ये गुरुचरित्र असेल तर नक्कीच तुम्ही वाचू शकता. त्यामध्ये मराठी सारांश पण असतो आणि गुरुचरित्राचा अठरावा अध्याय जसं की तुम्हाला व्हिडिओमध्ये आता दिसत आहे. नसेल तुमच्याकडे गुरुचरित्र तर आपला व्हिडिओ स्टॉप करून तुम्ही नक्कीच हा गुरुचरित्राचा अठरावा आणि चौदावा अध्याय वाचू शकता. तर या अध्यायामधून गुरुच्या चरणांमध्ये समर्पण कसं करायचं हे आपण शिकतो. त्याचबरोबर गुरुवरती जर पूर्ण विश्वास असेल तर आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात. गुरूंच्या चरणामध्ये समर्पण केलं तर सगळे आपल्याला आपल्या इच्छा पूर्ण होतात. याचं खूप छान वर्णन या अध्यायामध्ये दिलेलं आहे. गुरुचरित्राच्या अठराव्या अध्यायाच्या वाचनानेच आपल्या सगळ्या मनोकामना या पूर्ण होत असतात. त्यामुळे गुरु गुरुचरित्राचा चौदावा आणि अठरावा अध्याय आपल्याला स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त रोज वाचायचा आहे. व तुम्ही अकरा दिवस वाचा किंवा एकवीस दिवस वाचा. हा आता तुमची जर काही इच्छा असेल, संकल्प तुम्हाला करायचा असेल तर पहिल्या दिवशी ज्या दिवशी तुम्ही वाचनाला सुरुवात करणार आहात त्या दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे आणि त्यानंतरच वाचनाला सुरुवात करायची आहे. तर वाचनाला सुरुवात कशी करायची? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वाचनाला बसण्या अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, जे गुरुचरित्राची पोथी पुस्तक आहे त्याची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. तुम्हाला जर सूतक असेल, मासिक पाळीचा प्रॉब्लेम असेल तर मग नक्कीच तुम्ही तेवढे दिवस स्किप कर स्किप करायचे आहेत, कारण गुरुचरित्राचे नियम हे खूप कडक असतात. पण आपल्याला ही नित्यसेवा म्हणून करायची आहे, त्यामुळे इतके जास्त नियम नाही आहेत. पण सूतक आणि मासिक पाळी तुम्हाला वाचन करायचं नाही. <clears throat> आता वाचन करत असताना गुरुचरित्राच्या पोथीची पूजा करायची. त्यानंतर तुम्हाला दोन वेळा गायत्री मंत्र आणि स्वामी समर्थ मा महाराजांची एक माळ तरी किमान जपायची आहे आणि त्यानंतरच मग तुम्हाला वाचनाला सुरुवात करायची आहे. सर्वात सर्वात अगोदर चौदावा अध्याय वाचायचा आणि त्यानंतर अठरावा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. आता ही सेवा तुम्ही कधी करू शकता तर तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी कधीही करू शकता, कधीही वाचन करू शकता. मंदिरात बसून करा किंवा घरामध्ये बसून करा, कधीही. याला काही याला कुठल्याही प्रकारचे नियम नाही. कांदा लसूण वगैरे याचे नियम गुरुचरित्राच्या पारायणाला असतात, पण यात तेही काही नाही. तुम्हाला तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन करावंच असंही काही नाही. फक्त वाचन करायचं, मनोभावे करायचं. आता ते वाचन तुम्ही मंदिरात करू शकता, घरात सुद्धा करू शकता. फक्त दुपारी बारा बारा ते साडेबारा या वेळेमध्ये वाचन नाही करायचं. रोज नित्य नियमाने. आता तुम्ही पहिल्या दिवशी जर ज्या वेळेत वाचलेलं आहे ना तर दुसऱ्या दिवशी सुद्धा त्याच वेळेत तुम्हाला वाचायचं आहे. आज एका वेळेला, उद्या एका वेळेला असं नाही करायचं. ज्या वेळेला तुम्हाला शक्य होईल तेव्हा त्यावेळी तुम्हाला या अध्यायांचं वाचन करायचं आहे.
त्याचबरोबर या अध्यायाचं वाचन करत असताना तुम्हाला आता संकल्पयुक्त जर तुम्ही या अध्यायांचं वाचन करत असाल तर मात्र तुम्हाला मांसाहार घरामध्ये करायचा नाही. तुम्ही अकरा दिवस सेवा करा किंवा एकवीस दिवस सेवा करा, तेवढ्या दिवसात घरामध्ये मांसाहार पूर्णपणे तुम्हाला वर्ज्य ठेवायचा आहे, म्हणजे घरामध्ये करायचंच नाही. हां, आता जर तुम्ही संकल्पयुक्त करत नसाल, फक्त सेवा स्वामींची व्हावी म्हणून करत असाल तर मात्र तुम्ही ज्या दिवशी मांसाहार बनवाल त्या दिवशी चुकूनही या ग्रंथाला हातसुद्धा लावायचा नाही. इतर वेळी तुम्ही लावू शकता, पण खायचं तर बिलकुल नाही आहे. नॉनव्हेज मांसाहार वर्ज्य पूर्ण करायचा आहे. फक्त बनवायला हरकत नाही, जर तुम्ही संकल्पयुक्त करत नसाल तर मग बनवू शकता, पण ज्या दिवशी बनवाल तर त्या दिवशी नका वाचू. हा साधा सोपा नियम आहे. तर ही सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त नक्की करून पहा. बऱ्याच माझ्या भगिनींना वेळ नसतो सेवा करण्यासाठी, तर यांच्यासाठी खूप महत्त्वाची ही सेवा आहे. खूप परिपूर्ण लाभ देणारी सेवा आहे. आपल्या सगळ्या म्हणजे इच्छित मनोकामना पूर्ण करणारी सेवा आहे. मला तर फक्त चार ते पाच मिनटं लागतात एक अध्याय वाचायला, मोजून दहा मिनटं तुम्हाला खूप झाले. दहा मिनटं वेळ तर आपण आपल्या स्वामींसाठी, आपल्या संसारिक सुखासाठी काढूच शकतो. संसारिक माणसं आहोत, अडीअडचणी प्रत्येकाला असतात, पण त्यातून इतका छोटासा वेळ आपल्याला काढायचा आहे ज्या सेवेने आपल्या आयुष्याचं सोनं होणार आहे. खूप सोपी आणि साधी सेवा आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त नक्की तुम्ही ही सेवा करून पहा. आणि ही सेवा करत असताना विशेष असे नियम नाही, मी तुम्हाला बरेचसे नियम सांगितले, पण त्यातला महत्त्वाचा नियम म्हणजे परान्न. तर शक्यतो परान्न घेऊ नकाच. इतरही वेळी तुम्ही स्वामी सेवा करत असाल किंवा नसाल, पण तरीसुद्धा परान्न शक्यतो टाळायचं. असं कुठं जेवण वगैरे असेल तर तिथे सुद्धा खायचं नाही. आता ज्यांना मेसचं खायचं, मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं, मेसचं मेसचं खावं लागते, तर अशाने मग दोन वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आणि मगच ते जेवण जे आहे ते ग्रहण करायचं आहे. बाकी तर कुठलेही नियम नाही, पूजा वगैरे मांडण्याची सुद्धा गरज नाही. फक्त स्वामी स्वामी समर्थांचं जे नामस्मरण आहे ते सुद्धा चालू ठेवा या वाचनाबरोबरच, आणि खूप छान तुम्हाला याचे लाभ होणार आहेत. तर मंडळी, हा छोटासा व्हिडिओ खास प्रकट दिनाच्या सेवेसाठी मी बनवला होता की तुम्ही वेळ नसेल तर नक्की छोटीशी सेवा पण अगदी लाभदायी फलप्राप्ती करून देणारी सेवा करू शकता. आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच बऱ्याचशा सेवा अजूनही आहेत ज्या की मी स्वतः करते. फक्त पाच ते दहा मिनिटांच्या सेवा सेवा मी तुमच्याशी शेअर करणार आहे. यापुढे तुम्ही आपले व्हिडिओ पहा. अगदी दोन तीन दिवसांच्या एक दिवसांच्या सेवासुद्धा मी शेअर करणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला देखील तुम्ही सबस्क्राईब करू शकता. तर चला पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.